नाव टीना वासुदेव वाघाडे. मी इयत्ता चौथीत शिकते. मी तुम्हाला एक धडा वाचून दाखवणार आहे. पाठ पंधरावा, आनंदाचे झाड. आमच्या शेवग्याला सुंदर हिरवट पोपटी नाजूक पालवी फुटली होती. झाड जोमानं उंच वाढत होतं. नाजूक पानांची हिरवी नक्षीदार जाळी पसरली होती. काही फांद्यांना मोहर फुटला होता. पांढऱ्या रंगाच्या फुलांचे घोसच्या घोस झाडावर लोंबत होते. हिरव्यागार झाडाला पांढऱ्या शुभ्र फुलांचा फुलोरा उठून दिसत होता. आमचा शेवगा खूप छान बहरला होता. येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावर पडल्याशिवाय राहत नव्हती. एके दिवशी आमच्या घरी शेजारच्या काकू आल्या अन म्हणाल्या, दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडणं होतात.
हिंदी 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 बात हिंदी.
हे झाड तुम्ही तोडून टाका. इत- इतकं सुंदर झाड अन तोडून टाका. मला जरा त्या काकूंचा रागच आला. मी मी काही म्हणाल्या आतच आई म्हणाली, झाड ती सगळी सारखीच, उलट झाड किती.